आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. खाजगी नोकऱ्यामध्ये काम करणाऱ्यांना PF बाबत चांगली बातमी मिळणार. EPFO बद्दल सरकारने दोन निर्णय घेण्याच्या तयारीत, जाणून घ्यायचा अपडेट 16 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 16 नोव्हेंबर 2024. केंद्र सरकार लवकरच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO अंतर्गत वेतन मर्यादा वाढवू शकते. तसेच कर्मचाऱ्यांची संख्याही कमी होऊ शकते. कर्मचाऱ्यांची सामाजिक सुरक्षा बळकट करण्याच्या व्याप्तीचा विस्तार करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. EPFO अंतर्गत सध्याची पगार मर्यादा 15,000 रुपये प्रति महिना आहे. समितीच्या शिफारशीनंतर चर्चा झाली. कामगार आणि रोजगार मंत्रालय सध्या संबंधितांशी या विषयावर चर्चा करत आहे, असे या प्रकरणाशी परिचित असलेल्या लोकांनी ETला सांगितले. सामाजिक सुरक्षा संहिता लागू करण्यास सरकार उत्सुक असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. कर्मचाऱ्यांसाठी सामाजिक सुरक्षा आणि सखोल करण्यासाठी स्थापन केलेल्या सुकाणू समितीने दिलेल्या सशक्त शिफारशीनुसार ही चर्चा केली जाते. शेवटचा पगारवाढ 2014मध्ये झाली होती. मंत्री सर्व प्रलंबित प्रस्तावाचे मूल्यांकन करत आहेत. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की सरकारला असे वाटते की EPFO अंतर्गत वेतन श्रेणी आणि मर्यादेचे पुनरावृत्ती दीर्घकाळ प्रलंबित आहे. यापूर्वी 2014मध्ये पगार मर्यादा 6,500 रुपयावरून 15,000 रुपये करण्यात आली होती. 21,000 रुपयाची वाढलेली पगार मर्यादा PF वाढवेल. याशिवाय कर्मचाऱ्यांचे पेन्शनही जास्त असेल. काही कंपन्यांचा करत आहे विरोध. या प्रस्तावाशी परिचित असलेल्या आणखी एका व्यक्तीने सांगितले की सूक्ष्म आणि लहान कंपन्या 20 कर्मचाऱ्यांची मर्यादा कमी करण्यास विरोध करत आहे. त्यामुळे त्यांचा खर्च वाढू शकतो, असेही त्यांचे म्हणणे आहे. कर्मचारी राज्य विमा महामंडळ अंतर्गत वेतन मर्यादेनुसार वेतन 21,000 रुपयापर्यंत वाढवले जाऊ शकते, म्हणजे 6,000 रुपयापर्यंत वाढवता येऊ शकते. याशिवाय EPFमध्ये सामील होण्यासाठी कर्मचाऱ्यांची अनिवार्य मर्यादा सध्याच्या 20 कर्मचाऱ्यांवरून 10 ते 15 कर्मचाऱ्यांपर्यंत कमीही केली जाऊ शकते. अजूनही आपण नवीन असाल तर खालचं जे लाल बटन आहे सबस्क्राईब करा, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.